तर मैत्रिणींनो, आता इथपर्यंत पहा आपलं ब्लाऊज कंप्लीट झालं आहे. आता हे दोन्ही पण गळे आपल्याला बरोबर करायचे. असे समोरासमोर ठेवले तर आपल्याला दोन्ही पण एकसारखे वाटतात. तर काय करायचं, हा एकावर एक ठेवायचा बरोबर, दोन्ही पण एकसारखे आहे का बघायचे आणि जितका एक्स्ट्रा असेल तितका. आता हा डायरेक्ट कट नाही करायचा आपल्याला. आता हा म्हणजे आपला जो आपली ही आपली लुकपट्टी आहे आणि या बाजूने हुक येणार आपले, आणि ही एकावर एक ठेवून बघायची. आता एकावर एक ठेवून पाहिल्यानंतर बरोबर करायचं एकदम, आणि जी मार्किंग आहे त्यावर या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं. आता या पद्धतीने काय करायचं याला, आता याला आपल्याला शेप द्यायचा. डायरेक्ट हे कट छाट वगैरे डायरेक्ट करायचं नाही. तर आपली गळा रुंदी 2.5ची असते त्या हिशोबाने मग आपण जर या पद्धतीने कटिंग नाही केली तर आपला गळा निमुळता होऊ शकतोय. तर आपण गळा रुंदी 2.5 घेतली होती, तर या ठिकाणी आपण 2.5 इंचावर मार्किंग करून घेऊ या पद्धतीने, आणि नंतर सरळ स्केलनी हा शेप देऊन घ्यायचा. हा शेप कसा द्यायचा, या पद्धतीने द्यायचा. हा शेप या पद्धतीने द्यायचा. इकडं वरती असा तिरका वगैरे घ्यायचा नाही, या पद्धतीने द्यायचा. हा दिला का मग याला या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा, म्हणजे हा आपला एकदम. आणि आता यावर आपल्याला शिलाई देऊन घ्यायची. यावर काय करायचं आपल्याला एकदम याच पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची. वरती अजिबात काहीच करायचं नाही. वरती जर आपण इथं कट केलं तर आपलं शोल्डर उतरणार. तर हा गळ्याचा शेप देऊन आपल्याला ही शिलाई का द्यायची, तर हा कपडा सरकू नये म्हणून. आता या ठिकाणी बघा, आपण ज्यावेळेस हे एकावर एक ठेवणार त्यावेळेस हा गळा आपला आता एकसारखा आणि परफेक्ट दिसणार. वरती या बाजूने अजिबात कट नाही करायचा. हा गळा कट करताना नेमकी ही पद्धत हे करायची, नाहीतर काय होतं, हा इकडच्या बाजूचा गळा व्यवस्थित बसतो आणि इकडच्या बाजूचा निमुळता होतो, म्हणजे खेचल्यासारखा वाटतो.